अ, एवढ्या समस्या आहेत मतदारसंघामध्ये, अ, परंतु राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटलाच्या माध्यमातून महसूल मंत्रीपद आणि पालकमंत्रीपद दिलंय.
अ, त्यांना ते पद असून त्याचा जिल्ह्याला किती फायदा आहे हे तर तपासून बघावं लागणार आहे, कारण की ती एवढी महत्वाची पदं त्यांच्याकडे असून सुद्धा नगर जिल्ह्यामध्ये अ, shirdi मतदारसंघात कोविडच्या काळामध्ये लोकांची जी वाताहत झाली आहे ती सगळ्यांनी अनुभवलेली आहे. माझ्यासारख्या तृतीयपंथी समुदायाची काय हाल झाले ते तर सांगायलाच नको. इथल्या अजून सामान्यातील सामान्य लोकांना त्या मुद्द्यावर बोलण्याचं सोडून बाकीच्या मुद्द्यावर बरगळायचं काम अ, विखे पाटलांनीच केलंय.
संपूर्ण राज्यभरामध्ये बहुचर्चित व्यक्तिमत्व आणि एक अभ्यासू वंचितच्या राज्य प्रवक्ते आपल्या बरोबर आहेत. अ, दिशाताई, कसं बघताय या निवडणुकीकडे तुम्ही सध्या?
ही निवडणूक मला असं वाटतं की दोन हजार चौदाच्या नंतर बिघडलेल्या वातावरणाला सरळ करण्याची वेळ आली असं मला वाटतंय. दोन हजार चौदा पर्यंत या shirdi मतदारसंघामध्ये जो धार्मिक संतुष्टी होती एकमेकांसोबत, म्हणजे सबका मालिक वाले साईबाबा आपल्या इथं होते, आहेत अजूनही, आणि पण त्याची तत्व कुठेतरी हरवतायत. धार्मिक विद्वेषाकडे ज्या पद्धतीने राजकारण फिरवलं जाते, विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलायला तयार नाही. शाळांची अवस्था म्हणजे याच मतदारसंघातील कितीतरी मराठी शाळा बंद झालेल्या आहेत. रोजगाराचे प्रश्न आहेत, इथला तरुण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी विस्थापित होत आहे, त्यांना रोजगाराच्या इथं संधी नाही आहेत. इथल्या स्थानिक बेसिक ज्या सुविधा आहेत त्या रस्ते असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, या पाण्याची सोय असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी shirdi मतदारसंघ मागे पडत चाललाय आणि नको त्या गोष्टीमध्ये जास्त इन्व्हॉल्व केलं चाललंय या सगळ्या युवा पिढीला, आणि त्यांना चुकीच्या मार्गाला जे भाजप सरकार नेत आहे तिथून त्या तरुणांना परत वापस आणण्याची हीच वेळ आहे असं मला वाटतंय.
अ, एवढ्या समस्या आहेत मतदारसंघामध्ये, अ, परंतु राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटलाच्या माध्यमातून महसूल मंत्रीपद आणि पालकमंत्रीपद दिलंय.
अ, त्यांना ते पद असून त्याचा जिल्ह्याला किती फायदा आहे हे तर तपासून बघावं लागणार आहे, कारण की ती एवढी महत्वाची पदं त्यांच्याकडे असून सुद्धा नगर जिल्ह्यामध्ये shirdi मतदारसंघात कोविडच्या काळामध्ये लोकांची जी वाताहत झाली आहे ती सगळ्यांनी अनुभवलेली आहे. माझ्यासारख्या तृतीयपंथी समुदायाची काय हाल झाले ते तर सांगायलाच नको. इथल्या अजून सामान्यातील सामान्य लोकांना त्या मुद्द्यावर बोलण्याचं सोडून बाकीच्या मुद्द्यावर बरगळायचं काम विखे पाटलांनीच केलंय. आम्ही राहुरीतली सभा पाहिलेली आहे. राहुरीतल्या सभेमध्ये तुम्ही कुणाला आणलं, कुणाला स्टेजवर बसवलं, कुणासोबत स्टेज शेअर केला आणि काय काय बोललात तुम्ही, त्याच त्याच सगळ्या समुदायांची मतं तुम्हाला आहेत, तरी पण तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये कामं केलीत. आणि महसूल मंत्री घेऊन इथलं काय केलंय तुम्ही, रस्ते बदललेत काय तुम्ही इथे नवीन एम I D C मधले नवीन प्रकल्प आणलेत की नवीन तुम्ही काही नवीन इथे योजना आणल्या जेणे बेरोजगारी कमी होईल, असं काही केलेलं नाहीये.
नगर मनमाड रस्ता हा इतक्या वर्षापासून शेकडो लोकांचे बळी घेतोय.
हा मुद्दा बरं झाला तुम्हीच काढलाय आणि तो कुठं अडकलाय, कोणाच्या कमिशनसाठी अडकलाय हे जरा विखे पाटलांनीच क्लिअर केलं तर चांगलं होईल असं मला वाटतंय.
वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे पूर्ण राज्यात देशात प्रचार करतायत, परंतु त्यांच्याकडे भाजपची बी टीम म्हणून का बघ- बघण्यात येत आहे?
हे बघा, लोकांना काही मिळालं नाही की बी टीमचं गाजर घेऊन पळतायत लोक. मला सांगा, जी शिवसेना अर्धी बीजेपीत गायब झाली, राष्ट्रवादी जी अर्धी भाजपमध्ये गडप झाली आहे आणि यांच्या अस्तित्वाचाच लढा आता मोठा उभा राहिलाय की कुठं जायचंय. म्हणजे इथले राधाकृष्ण विखे पाटील कुठल्या परिस्थितीत भाजपात गेलेत हे पूर्ण shirdi मतदारसंघाने बघितलेले. ते कुठं होते, कुठं गेले, का विचारधारा बघून थोडीच गेले तिकडे, ते पार गळ्याला फास लागला म्हणून तिकडे गेले. आणि हे लोक बी टीम म्हणतात, हा याच्यापेक्षा मोठा उपहास नाही की ज्याच्या म्हणजे शेंबूड आपल्या नाकाला नाव ठेवा लोकाला, काय म्हणतात आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून, तुमचं तुमचं बघा रे बाबा हो, आम्ही बी टीम नाही आहेत, आम्ही मुख्य विरोधक आहोत भाजपाचे. भाजपाला आज जर कोणी अंगावर घेत असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही इथल्या जिल्ह्यामध्ये झालेल्या ऍक्टिव्हिटी जरा काढा बाहेर सगळ्या, की प्रामुख्याने हरेगावचं जातीय दंगलीचं प्रकरण असेल किंवा राहुरीमधील हिंदू मुस्लिमचं प्रकरण असेल किंवा इथल्या शोषित वंचितांचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळेस एकमेव योद्धा उभा एनआरसीसी साठी आंबेडकर, तुमच्या ओबीसीच्या आरक्षणासाठी आंबेडकर, मराठा आरक्षणासाठी आंबेडकर. आंबेडकरांशिवाय आत्ता महाराष्ट्राला पर्याय उरलेला नाही.
तरी सुद्धा आता महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन बलाढ्य हत्ती आपल्या समोर उभे आहेत, याला कसं टॅकल करतात?
मला असं वाटतं की आमची लढाई फक्त भाजपसोबत, बाकी बलाढ्य वगैरे कोणी उरलेलं नाही. यांना लागल्यात मुंग्या, या हत्तींना मुंग्या लागलेल्या आहेत आणि एकमेव आमचा विरोधक आहे भाजप, आम्ही त्याच्या विरोधात लढत आहोत.
shirdi मतदारसंघामध्ये वाकचौरे आणि लोखंडेंना पाच वर्ष दहा वर्ष संधी मिळाली, तरी देखील आंबेडकरी विचारवंतांना बुद्धिजीवींना डावलण्यात येतं.
मला असं वाटतं की त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला मी स्वतः सांगतो. मी स्वतः लोखंडे साहेबांच्या गाडीतून उतरलेली बाई आहे. जेव्हा वंचितची स्थापना नव्हती त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे गेले होते की मला तुमच्यासोबत काम करायचं, पण त्या काळात त्यांनी म्हणजे ते किती लक्ष ठेवतात हे तुम्हाला लक्षात आणून दिलं मी. दुसरी गोष्ट की त्यांचं जर लक्ष असतं तर मतदारसंघात किमान ते दिसले असते. या मतदारसंघाचा खासदार जिल्ह्यात दिसत नाही, या पाच वर्षानंतर त्या पाच वर्षानंतर येतो. आणि हे लोकांना जर विचारलं की कोण लोखंडे, तर ओळखणं पटकन, सामान्य माणसाला विचारून बघा, लोखंडेंचे फोटो ठेवा दोन चार वेगवेगळ्या जणांचे, ओळखून दाखवला नाही शक्य लोकांना ओळख. ते त्या त्यांच्या पक्षाच्या चिन्हामुळे होते आणि आता त्यांच्यामध्ये तीन तेरा नऊ बारा झालेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी मागच्या टायला तुम टायमाला तुम्ही ताकद बघितली तर ती आता अजून वाढली. जेव्हा तयारी नव्हती तेव्हा आम्ही तिथे होतो, तर आता तर आम्ही पाच वर्ष तयारी केली आहे.
लास्ट कमेंट, मोदी आणि भाजपच्या धोरणाचं वर्णन कसं कराल?
मला असं वाटतं की मोदीचा जो अजेंडा त्यांना सांगितलं चारशे पार, हं? हा जर त्यांनी जर ठरवला आणि तो जर पार केला तर येत्या काळामध्ये आपल्या पुढे एक मोठं संकट उभं आहे, जिथे आपण या देशाची लोकशाही गमावून बसू. लोकशाही गमावणं म्हणजे डायरेक्ट दृश्य स्वरूपात तुम्हाला तिथे काहीतरी बदल दिसेल अशातला नाही. आज आपण ज्या पद्धतीने विरोधात बोलणाऱ्यांची गळचेपी बघतोय, आज गुजरातमध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसचा उमेदवार मॅनेज होतोय बीजेपी सोबत आणि बाकीचे उमेदवार मागे घेतले जातात आणि बिनविरोध खासदारकी केली जाते, हे या देशातल्या लोकशाहीचा गळा आवळण्याची सुरुवात असं मला वाटतं आणि मोदी त्याचे सूत्रधार आहेत.
भारतीय राज्यघटना ही वारंवार बदलण्याचं काही षडयंत्र होतं, याबद्दलही जनतेमध्ये प्रचंड चर्चा असते.
राज्यघटना बघा, त्यांनी ऑलरेडी या मागच्या दहा वर्षामध्ये बरेच जे आहेत, जसं सैन्य प्रमुखाच्या नियुक्तीच्या संदर्भातले हे बदललेत, परत अजून बऱ्याच गोष्टींना त्यांनी हात घालायला सुरुवात केली. संविधानाचं कव्हर तसंच ठेवून आतल्या गोष्टी खिळखिळ करण्याचं काम त्यांनी या दहा वर्षात केले. जर ते चारशे पार झाले तर ते काही करू शकतात.
संविधानाचं फक्त कव्हर तसंच ठेवण्यात आलेलं आहे आणि आतली पानं म्हणजे आतले अधिनियम कायदे हे बदलण्याचं कामकाज सुरू आहे. याबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या दिशा शेख यांनी हा मोठा आरोप केलेला आहे आणि तो बऱ्याच अंशी सिद्ध झाल्याचं माध्यमांमधून आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतंय. Doctor Jayant Gaikwad, Godfather media, Shirdi Rahata.